तालुक्यातील फिरंगेश्वरी देवी यात्रा उत्सव गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. आज हा उत्सव मोठ्या उत्साहाने सुरू आहे. आपल्यासोबत इथले या देवीचे पुजारी आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने ही यात्रा असते, काय सांगाल?
यात्रा ही परंपरेनुसार दरवर्षी येत असती आणि हा आनंद उत्सव सर्व गावकरी मंडळी तसेच सर्व भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि आनंद उत्सवामध्ये सगळ्यांनी आ आनंद घेतात. आणि परंपरेनुसार आपल्या आईची यात्रा असल्यामुळे रात्रीच्याला नऊ वाजता पालखी निघते आणि पालखी आल्यानंतर पुन्हा आरती होती. अशा पद्धतीने आईचा उत्सव होतो. दुसऱ्या दिवशी आईचा यात्रेनिमित्त हगामा असतो आणि हगाम्याला असणारे मुंबई, चेंबूर, कल्याण, बारामती, अकलूज या ठिकाणाहून पैलवान येतात आणि चांगल्या पद्धतीने कुस्त्या करतात आणि कुस्त्याही त्यांना मानधनही त्यांना त्या पद्धतीने मिळ मिळलं जातं. अशा पद्धतीने या ठिकाणी आनंद उत्सव जामगाव या ठिकाणी पौर्णिमा झाल्यानंतर जो मंगळवार येत असतो त्या मंगळवारी यात्रा होते. अशा यात्रा हे दोन दिवस चालते.
किती दिवस चालते ही यात्रा?
पहिल्या दिवशी आईची चोळी पातळ या पद्धतीने सेवा केली जाते आणि आईचा घरापासून दंडवत घातला जातो आणि यानंतर असणारा त्या मंगळवारच्या दिवशी रात्रीच्याला तमाशा असतो आणि दुसऱ्या दिवशी हगामा असतो.
एकूण यात्रेची कशी तयारी असते, कोण कोण यामध्ये सहभागी होत असतं, काय सांगाल?
हॅलो. आणि यानंतर असणारे सुरेश धस आमदार साहेब तसेच त्यांचे बंधू थोरले देवदास आबा हे ह्या असणाऱ्या पालखीबरोबर आणि ह्या आनंदा उत्सवामध्ये सर्वांना घेऊन आईची पालखी गावामधून मिरून येते आणि परत मंदिरामध्ये येते. आरतीला या ठिकाणी थांबले जातात. हगाम्यामध्येही त्या ठिकाणी सगळ्यांची यथासांग सेवा करतात. अशा पद्धतीने आमचे असणारे देवदास आबा आणि सुरेश धस हे हे सगळी सेवा सर्व असणाऱ्या बांधवांची करतात आणि सर्व कार्यक्रम यथासांग आईची उत्सवाचा कार्य कार्यभाग पार पाडतात. असं असणारं कर्म आमचे असणारे परत सरपंच राधेश्याम हेही सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि सर्व कार्य यथासांग कर्म करून घेतात.
एकूणच आपण पाहिलं की यात्रा उत्सव अशा पद्धतीने साजरा केला जातो. दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने ही जामगावची यात्रा मोठ्या उत्साहात फिर फिरंगेश्वरी देवीची मोठ्या उत्साहाने पार पडत असते, असं इथल्या देवस्थान समितीच्या या पुजाऱ्यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अभिशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
ठिकाणी जामगावमध्ये, जामगाव तालुका आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी फिरंगेश्वरी देवीची यात्रा भरत असते. ते मोठ्या उत्साहात या ठिकाणी यात्रा पार पडत असते. माघ पौर्णिमेच्या नंतरचा जो मंगळवार आहे त्या मंगळवारी या ठिकाणी यात्रा भरत असते. साधारणतः फेब्रुवारी महिन्यात तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात, तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात ही यात्रा या ठिकाणी पार पडत असते. मंगळवारी आणि बुधवार असं दोन दिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा यात्रा उत्सव असतो.
पूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. गावातील जे तरुण मंडळी किंवा गावकरी बाहेरगावी नोकरीनिमित्त किंवा व्यवसायानिमित्त गेलेले असतात ते या ठिकाणी या यात्रेला आवर्जून उपस्थित असतात. मंगळवारच्या दिवशी यात्रेला सुरुवात होती. संध्याकाळी देवीची मिरवणूक असते, ज्यामध्ये ढोल लेझिमच्या गजरात या ठिकाणी देवीची भव्य अशी मिरवणूक काढली जाते. त्यानंतर या ठिकाणी लोकनाट्य तमाशाचा एक कार्यक्रम असतो, जो दादांच्या परंपरेनुसार अगदी शांततेत पार पडत आलेला आहे. आणि मंगळवारच्या दिवशी सकाळी एक तमाशा असतो. दुपारनंतर या ठिकाणी एक चार वाजता मोठा हगामा या ठिकाणी भरतो. महाराष्ट्रातून महाराष्ट्रामधून विविध जिल्ह्यातून या ठिकाणी पैलवान या ठिकाणी कुस्तीसाठी येत असतात. अगदी पाच हजार दहा हजारापासून शेवटची एक्कावन्न हजाराची कुस्ती अशी या ठिकाणी पार पडत असती. आबांच्या आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच राधेश्याम भैया दस यांच्या नेतृत्वात या ठिकाणी हा उत्सव दोन दिवस शांततेत आणि अगदी शिस्तबद्ध पद्धतीने पार पडत असतो. यावर्षी सर्व गावकऱ्यांनी मिळून एक निर्णय घेतलेला आहे की पुढच्या वर्षीपासूनचा हा जो उत्सव आहे हा दोन दिवसाच्या ऐवजी तीन दिवस चालणार आहे. म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार असे तीन दिवस या ठिकाणी जामगावमध्ये यात्रा इथून पुढे संपन्न होणार आहे. या यात्रेची तयारी एक महिनाभरापासून पूर्वीपासूनच चालू असते. म्हणजे गावाची सर्व स्वच्छता करणं, मंदिरांची रंगरांगोटी करणं, विविध ठिकाणी लाईटची वगैरे व्यवस्था करणं, येणाऱ्या भाविकांसाठी पाण्याची वगैरे सोय करणं, अशा विविध पातळीवरची तयारी या ठिकाणी एक महिन्यापासून या यात्रेसाठी केलेली आहे. आणि मोठ्या आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी देवीची यात्रा पार पडत असते.